अंबरनाथ रेल्वे स्थानकात सरकते जिने, लिफ्ट बसवण्यात येणार असून पादचारी पूल उभारणे व इतर विकास काम लवकरात लवकर सुरू करण्यात येणार असल्याचे आश्वासन मध्य रेल्वेचे विभागीय व्यवस्थापक रजनीश कुमार गोयल यांनी दिले आहे. नुकत्याच झालेल्या D R U C C विभागाच्या बैठकीत गोयल यांनी सदर माहिती दिली. अंबरनाथचे माजी नगरसेवक सुभाष साळुंखे यांनी अंबरनाथ रेल्वे स्थानकात प्लॅटफॉर्म क्रमांक एक, दोन, तीन वर लिफ्ट किंवा सरकते जिने तातडीने बसवण्याबाबत आग्रही भूमिका मांडली होती. लांब पल्ल्यासाठी प्रवाशांना बॅगा व सामान वाहतूक करणे तसेच ज्येष्ठ नागरिक, महिलांना सरकते जिने व लिफ्ट नसल्याने अडचण होत असल्याचे त्यांनी लेखी निवेदनात म्हटले होते. गेल्या पावसाळ्यात अंबरनाथ रेल्वे स्थानक व ट्रॅकवर पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती. त्याचा रेल्वे वाहतुकीवर विपरीत परिणाम झाला होता. तसेच बी केबिन रोड व आजूबाजूच्या परिसरातील लोकांच्या घरात पुराचे पाणी घुसून मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली होती. ही बाब लक्षात घेऊन बी केबिन रोड लगतच्या नाल्याची खोली व रुंदीकरण करणे, नवीन कलवट बांधणीकरिता मध्य रेल्वे अधिकारी यांना प्रस्ताव तयार केला आहे. गेल्या अनेक वर्षापासून अंबरनाथ पूर्व व पश्चिम भागाला जोडणाऱ्या पादचारी पुलाची मागणी करण्यात येत होती. याचा विचार करून अंबरनाथ रेल्वे स्टेशन पूर्व पश्चिम जोडणारा बदलापूरकडील नवीन सहा मीटर रुंदीच्या पादचारी पुलाचे काम त्वरित सुरू करण्यात येईल, असे आश्वासन रेल्वे प्रशासनाने दिले आहे. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.